गुड आफ्टरनून आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, जर तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती हा व्हिडिओ आला तर हा व्हिडिओमधून स्किप करण्याचा अजिबात प्रयत्न करू नका, कारण तुम्ही एक जर आशा असाल म्हणजे आशाताई असाल, अंगणवाडी सेविका असाल, CHO, MPW, आरोग्य सेविका कोणी पण असा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. साधं तुम्ही एखादी माता असाल की जिचं बाळ 6 महिन्याचं आहे, तिने देखील हा व्हिडिओ अवश्य पहा, कारण अतिशय उपयुक्त अशी माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. चला तर मग व्हिडिओ मोठा असल्याने मी जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करते, म्हणजे तुम्हाला समजेल की हा व्हिडिओ खरंच किती उपयुक्त आहे किंवा आशाताई ज्या HBYCची 6 महिन्याच्या बालकाला व्हिजिट देतात HBYC अंतर्गत, तर त्यावेळेस या गृहभेटीच्या वेळेस त्यांनी कोणकोणत्या प्रकारचं समुपदेशन त्या बाळाला करायचं आहे किंवा बाळाचा वाढ व विकास कशा प्रकारे झाला आहे हे कसं पाहायचं याबाबतचं संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओत असणार आहे. व्हिडिओमधून स्किप करूच नका. चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, HBYC 6 महिने बालक गृहभेट. तर बघा, 6 महिन्याच्या बालकाला HBYC अंतर्गत गृहभेट देऊन पुढीलप्रमाणे समुपदेशन करण्यात आले. तर हे जे 6 महिन्याचं बाळ आहे, जर अशा बालकाला आपण HBYC अंतर्गत व्हिजिट द्यायला गेलो तर आपण वयानुसार ते बालक कोणत्या प्रकारची कृती करते हे आपण त्या घरातील व्यक्तीला म्हणजे मातेला वगैरे सांगायचं आहे व त्यानुसार तुमचं बाळ ते अशा प्रकारच्या क्रिया करते का, करत नसेल तर त्याला प्रोत्साहित करा किंवा अशा प्रकारचं समुपदेशन आपण करू शकतो. तर बघा, वयानुसार हे बाळ कोणत्या प्रकारच्या कृती करतं. बालक आवाजाच्या दिशेने मान वळवते, सरळ धरल्यास डोके स्थिर ठेवते आणि बाळाला आधार दिल्यावर बाळ बसू शकते. वस्तू दिसल्यावर त्याच्या दिशेने झेप घेऊन ती वस्तू पकडण्याचा प्रयत्न करते, मोठ्याने हसते, चित्रविचित्र आवाज काढते, रडताना आ, ई, उ यांसारखे हुंकार काढते. यासारख्या सर्व क्रिया बाळ अचूकपणे करते का याची खात्री करावी. म्हणजे या सर्व क्रिया ते बाळ करते की नाही हे देखील आपण या व्हिजिटमध्ये पाहायचं आहे. बघा, अजून एक क्रिया तुम्ही नक्की करून बघा. तर आरसा जर समोर धरला आपण त्या बाळाच्या तर स्वतःची प्रतिमा पाहून बाळ चेकाळतं आणि आरसा ओढत घेऊन ते पाहत राहतं. हे पाहून आपण त्या मातेला सांगू शकतो की बाई, तुझं जे बाळ आहे त्याची जी काही त्याच्या वयानुसार वाढ व विकास आहे तो योग्य होत आहे. तर त्यानंतर बघा, हे झालं वयानुसार कोणकोणत्या कृती करतं 6 महिन्याचं बाळ. तर त्यानंतर बघा, संगोपनाच्या सूचना, बाळाला घरातील सर्व लोकांनी जास्तीत जास्त बोला. म्हणजे काय करायचं आहे आपण, हे जर आपलं बाळ 6 महिन्याचं झालं तर घरातील व्यक्तींनी त्याला जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण त्याच लोकांचे बोल ऐकून ते बाळ बोलत असतं. तर पुढं बघा, बालकाला घरातील सर्व लोकांनी जास्तीत जास्त वेळा बोला. बाळाने काढलेल्या आवाजाची नक्कल करा. आपणही वेगळा आवाज काढल्यास बाळ आपल्या आवाजाची नक्कल करत असल्यास त्याला शाबासकी द्या. असे केल्याने आनंदाने बाळ अजून आवाज काढते व बाळाच्या भाषेचा, बोलण्याचा विकास होण्यास सुरुवात होते. हीच तर म्हणजे बोलण्याची किंवा शब्द फुटण्याची खरी वेळ असते. त्यामुळे आपण जास्तीत जास्त बोलून किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आवाज काढून त्याला बोलायला शिकवण्याचा प्रयत्न करू शकता. त्याचप्रमाणे आपण काय करायचं आहे तर आकर्षक आणि रंगीबेरंगी वस्तू बाळाच्या समोर पसरून ठेवल्या की त्या वस्तूच्या दिशेने बाळ रांगत जाऊन त्या पकडण्याचा प्रयत्न करतं व त्याच्यासोबत खेळत राहतं. बाळाला घराच्या बाहेर घेऊन जा, विविध गोष्टी दाखवून त्याला बाहेरच्या जगाची ओळख करून द्या. जसं की आपण त्याला म्हणजे आपण समुपदेशन करायचं आहे की बाळ जर 6 महिन्याचं झालं तर त्याला बाहेर वगैरे घेऊन जा, त्याला बाहेरच्या जगाची ओळख करून द्या. जसे की भुरकन उडणारा कावळा, चिमणी किंवा वेगवेगळे पक्षी त्याला दाखवा. त्याचप्रमाणे गाड्या किंवा वेगवेगळी जी काही वाहने असतील ते जर आपल्या शेजारून वगैरे चालले असतील तर ते देखील त्याला दाखवा व असा भुर्र असा अशा प्रकारचा आवाज देखील त्याला काढून दाखवा. तर बाळ जर अंगठा चोखत असेल तर घाबरून जाऊ नका, कारण त्यामध्ये घाबरण्याचं एवढं काही कारण नाही. त्यानंतर बघा पूरक आहार. तर आता आपलं बाळ 6 महिन्याचं झालं आहे, त्यामुळे त्याला पूरक आहार आपल्याला चालू करायचा आहे, कारण बाळाला मातेच्या दुधाव्यतिरिक्त आता पूरक आहाराची गरज असते. तर बघा, बाळाला 6 महिने पूर्ण झालेले असल्याने त्याला दिवसातून 2-3 वेळा पूरक आहार भरवावा. हा आहार कुस्करून व्यवस्थित शिजवलेला व मऊ असावा. आहार तर भरवायचा आहे, परंतु तो आहार कसा पाहिजे तर व्यवस्थित शिजवलेला, व्यवस्थित कुस्करलेला किंवा आपण म्हणतो की काला वगैरे करून त्याला व्यवस्थित चारा किंवा असं जसं की बघा भाज्यांचं सूप, वरण भात किंवा कुस्करलेले बटाटे अशा प्रकारचे पदार्थ आपण त्याला मऊ करून चारू शकतो. तर हळूहळू या पदार्थांचं प्रमाण मात्र आपल्याला वाढवायचं आहे. त्याचबरोबर आठवड्यातून आता आपल्याला काय करायचं आहे तर 2दा IFAचं सिरप त्या बाळाला जेवणानंतर 1 तासानं 1 मिली एवढ्या प्रमाणात द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं तर त्या बाळाच्या शरीरातील लोहाचं प्रमाण वाढतं व त्याचा बौद्धिक आणि शारीरिक विकास होण्यास त्या सिरपमुळे मदत होते. परंतु बाळ जर आजारी असेल तर त्याला ते सिरप अजिबात पाजू नका. अशा प्रकारचं पूरक आहाराविषयी देखील आपण समुपदेशन त्या 6 महिन्याच्या बालकाच्या व्हिजिटमध्ये त्या मातेला किंवा घरच्यांना करू शकतो. आणि याचबरोबर आपण सामान्य आणि महत्त्वाच्या सूचना पण त्यांना द्यायच्या आहेत, जसं की जेवण बनवण्यापूर्वी आणि बाळाला भरवण्यापूर्वी हात साबणाने किंवा पाण्याने स्वच्छ धुवा. हँडवॉश असेल तर उत्तम, नसेल तर पाण्याने तरी निदान हात स्वच्छ धुवायला त्यांना सांगा. कच्ची फळे, भाज्या शिजवण्यापूर्वी पाण्याने व्यवस्थित धुवा, अन्न व्यवस्थित शिजवा आणि स्वच्छ पाण्याचा वापर करा. ज्या थाळीत समजा बाळाच्या थाळीत जर त्याला आपण खायला वगैरे घातलं आणि त्यात जर अजून अन्न शिल्लक राहिलं असेल तर ते परत त्याला खायला देऊ नका, कारण यामुळे त्याला वेगवेगळ्या आजारांचा संसर्ग देखील होऊ शकतो. त्यानंतर बघा, जे काही अन्न शिजवायचं आहे त्यामध्ये आपण आयोडीनयुक्त मिठाचा वापर करायला सांगा. त्यामुळे काय होतं तर बाळाचा बौद्धिक विकास होण्यास मदत मिळते. त्याचप्रमाणे बाळाचे वयानुसार योग्य लसीकरण झाले का ते पाहायचं आहे. आणि त्याचबरोबर जर एखादं लस वगैरे राहिली असेल तर ते देखील घेण्याचा सल्ला आपण द्यायचा आहे. अशा प्रकारे HBYC अंतर्गत 6 महिन्याच्या बाळाला व्हिजिट केल्याच्या नंतर आपण अशा प्रकारे व्यवस्थित असं आशा स्वयंसेविका, ANM असो, अंगणवाडी ताई असो, यांनी अशा प्रकारचं व्यवस्थित समुपदेशन जर केलं, संगोपनाच्या सूचना वगैरे जर दिल्या किंवा पूरक आहाराविषयी माहिती दिली तर ते उत्तम होईल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला किंवा या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील किंवा एखाद्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करून पाठवा. धन्यवाद.